सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरे वेडे झालेत. नारायण राणे यांनी राम मंदिरावरील टीकेनंतर आता हल्लाबोल केलेला आहे. राम मंदिर भाजपाची प्रॉपर्टी आहे का, ही टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली होती. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांना अक्कल आहे का, असा सवाल करत नारायण राणेंनी पलटवार केलाय. ठाकरे गटाचा एकही खासदार येणार नाही असा दावाही राणेंनी केलाय.
एक देखिए, उद्धव ठाकरे पागल हो गए हैं. खाली उद्धव छोड़ के एक सौ चालीस करोड़ जनता जानती है मन, राम मंदिर कौन बनाया, मगर उसको कुछ अच्छा दिखता ही नहीं है, अच्छा बोल नहीं सकता है.
आणि त्याला काय अक्कल आहे बाबा? त्याला म्हणा भाजपची प्रॉपर्टी नाही, राम देव आहे, तो सगळ्यांची प्रॉपर्टी होऊ शकतो, पण त्या रामाची आठवण आणि मंदिर हे भाजपने बांधलं. आता जनता ठरवेल त्याचं श्रेय कोणाला द्यायचं, हे जनता ठरवेल. तर उद्धव ठाकरेला रेडी गेम सारखं काही पण विकृतपणे बोलायची काही गरज नाही.